नमस्कार मित्रांनो, मी राम आपल्या सर्वांचं मनपूर्वक आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज चाललो Pune मध्ये आणि Pune मध्ये मी एकटा नाही चाललो, माझ्यासोबत माझा मुलगा छोटा, तुम्हाला दाखवतो. हा आयुष्मान. येस, हाय कर बाळा, हाय. आणि अजून सई सोबत आहे माझी. सई म्हणजे याची आई म्हणजे माझी बायको. आणि आम्ही हे सगळेजण एक्सप्लोअर करतोय Pune. तर तुम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी मी तुम्हाला दाखवणार, प्रत्येक गोष्टी दाखवणार. जे मी एवढ्या दिवस Pune त मी पण राहिलो खूप दिवस, ते गोष्टी तुम्हाला सगळ्या डिटेलमध्ये दाखवणार आहे मी, एक एक गोष्ट सगळं. ओके, चलो.
Come gather ye lads, I'll tell ye.
जसा मी घरून निघताना विचार केला होता ना, तसं मला तिथं काहीच करता नाही आलं. रात्री जवळपास सव्वा सात वाजून गेले होते आणि अंधार पडल्यामुळं, आणि सोबत दोन मुलं होती, तर मग आम्हाला लांब जायचं पण होतं. त्याच्यामुळे आम्ही गडबडीत फक्त देवाचं दर्शन घेतलं आणि तिथून डायरेक्ट आम्ही मनपाच्या मेट्रो स्टेशनवरती आलो. आम्ही तिथून तिकीट घेतलं, डायरेक्ट आम्ही रामवाडीत उतरलो आणि तिथून पुढे डायरेक्ट आम्ही घरापर्यंत पोहोचलो. मग ह्याच्यात बाकी बाकी जास्त काहीच एक्सप्लोर करता नाही आलं. रात्रीची वेळ असल्यामुळे आम्ही तिथं काही जास्त बघितलं पण नाही. ओनली वन फक्त देव दगडूशेठचं दर्शन घेतलं. आणि हे आहे मित्रांनो मनपाचं मेट्रो स्टेशन. आता आम्ही इथून चाललोय. आयुष्यभर ए इकडे बरं, आम्हाला तिकीट द्या ना. रामवाडी. हे आम्ही एवढे जण आहेत. कितना तू? शंभर. गाडी नाही आता लगेच. हे काय तुझं तर आहे ना. चलो.
हम्म, चलो.
सईची आणि ह्यांची सगळ्यांची पहिली वेळ आहे आणि माझी वेळ सेकंड टाइम. ठीक आहे आता आता हॅलो.
पुढील station R T O Pune station. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. बंद होने वाले हैं, कृपया सावधान रहिए. The doors are about to close. Please be careful.
Come gather your lads, I'll tell ye a tale of old Mother Barley and her cursed brown ale. She brews with a hex and she serves with a grin.
हो हा,
Cheat her just once and you'll soon regret it, my friend.
थांबणार आहे का एक मिनिट? जाणार आहे खाली लगेच.
Oh, never you cheat old good wife McGray, or her ale will turn green and your hair fall away.
तिकडून नको जाई, थांब.
She brews with a toad and she stirs with a knife.
नको नको नको.
Pay up your coin or you'll gamble your life. Hey!
Metro बघ चालली आहे.
Young Jack the cobbler tried swapping his coin, flipped a false silver piece, so the lad was so bold. She poured him a pint with a wink and a spin. Next morn he was croaking.
Dagdusheth गणपतीचे काही मी फोटो तिथे क्लिक केलेत, मी तुम्हाला ते स्क्रीनवर दाखवतो, शो करतोय. आणि मग तिथून पुढं आम्ही डायरेक्ट आम्ही डायरेक्ट घरीच पोहोचलो रे परत. मग इथंच आम्ही इथं व्हिडिओ मी इथे इथे एंड केला. हा मध्ये काही व्हिडिओ मला जास्त काही मध्ये करता नाही आला, कारण की ना उशीर होत गेला, फार आठ वाजून गेले होते घरीपर्यंत जाऊस तर. तर आता आम्ही रामवाडीत पोहोचलोय. चलो.